मंडळी, बिहारच्या राजकारणात सध्या एक नवं नाव चांगलंच चर्चेत आहे आणि ते नाव आहे सिंघम अधिकारी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या I P S Shivdeep Lande यांचं. नावात काय असं आपण नेहमीच म्हणत असतो, पण याच प्रश्नाचा अर्थ आज तुम्हाला सहज लक्षात आला असेल, कारण या नावातच मराठी बाणा आहे. हे नावच मुळात महाराष्ट्राचं आहे, त्यामुळं नावात किती ताकद असते हे यातून कळून चुकतं. असो, तर मुद्दा हाच की बिहारच्या राजकारणात चर्चेत असणारा हा नेता बिहारचा नाही तर तो आहे महाराष्ट्राचा, आणि इथंच हा विषय अधिक रंजक होतो. बरं, त्यांनी बिहारच्या राजकारणात केवळ उडीच घेतली नाही तर शिवदीप लांडे यांनी आपल्या नव्या पक्षाची घोषणा करून बिहारच्या विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. त्यामुळं आधीच बिहारच्या राजकारणात अनेक नेत्यांना ब्रेक मिळत नसताना शिवदीप लांडे यांनी कुणाच्या बळावर नव्या पक्षाची स्थापना केली असावी, त्यांना बिहारच्या राजकारणात संधी मिळणार का, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होतात. याच प्रश्नांची राजकीय उकल सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्राच्या अकोल्यात जन्मलेले आणि शिक्षण घेतलेले शिवदीप लांडे यांनी दोन हजार सहा साली I P S अधिकारी होऊन बिहार कॅडरमध्ये अठरा वर्ष सेवा केली. पाटणा, अररिया, पूर्णिया या ठिकाणी त्यांनी गुन्हेगारी विरोधात धडाकेबाज कामगिरी केली, युवकांमध्ये लोकप्रियता मिळवली आणि म्हणूनच त्यांचं नाव सिंघम तसंच रॉबिनहुड म्हणून चर्चेत आलं. पण शिवदीप लांडे यांनी जेव्हा स्वेच्छानिवृत्ती घेतली तेव्हा राजकीय वर्तुळात खळबळ माजली. विशेष म्हणजे शिवदीप लांडे यांचा विवाह दोन हजार चौदा मध्ये शिवसेना शिंदे गटाचे नेते व पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांची कन्या ममता यांच्याशी झाला. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रात सेवेसाठी अर्ज केला होता. त्यानुसार त्यांची महाराष्ट्र पोलीस दलात तीन वर्षांसाठी प्रतिनियुक्ती झाली होती, जिथं त्यांनी अंमली पदार्थ विरोधी पथक आणि दहशतवादी विरोधी पथकात काम केलं. म्हणूनच सुरुवातीला वाटलं शिवसेनेशी संबंधित सासर असल्यामुळं ते महाराष्ट्रातच राजकारणात उतरणार, पण त्यांनी वेगळा निर्णय घेतला आणि बिहारमध्ये स्वतःचा पक्ष हिंद सेना स्थापन केला. म्हणूनच असा प्रश्न निर्माण होतो की एका राज्यात प्रतिष्ठा मिळवलेल्या अधिकाऱ्याने दुसऱ्या राज्यात राजकीय हिशोब कसा मांडायचा, कारण शिवदीप लांडे यांचं हे राजकीय पाऊल बिहारमधल्या सध्याच्या अस्थिर वातावरणाचा फायदा उचलण्याचा प्रयत्न आहे असं स्पष्ट दिसतं. जेडीयू आरजेडी युतीमधील ताण, भाजपचा स्वाभिमानाचा सूर, काँग्रेसचं अस्तित्व टिकवण्याचं आव्हान आणि त्यात प्रशांत किशोर सारखे नवोदित राजकीय खेळाडू मैदानात असताना लांडे यांनी थेट आपलं स्वतंत्र शक्ती केंद्र उभं करण्याची घोषणा केली आहे.
त्यांनी दोनशे त्रेचाळीस मतदारसंघात उमेदवार उभे करणार असल्याचं जाहीर केलं. बेरोजगारी, स्थलांतर, तरुणांचे भविष्य हे त्यांचे मुख्य मुद्दे असतील असं सांगण्यात आलंय. मात्र काही प्रश्न असे उभे राहतात की या नवीन पक्षाला राजकीय पाठबळ कोणाचं, कोणतं जातीय समीकरण त्यांच्यासोबत आहे, कोणत्याही प्रभावशाली पक्षाशी युती होणार का, की हे केवळ सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतफुटीचं शस्त्र बनवण्यासाठी उभारलेलं पॅकेज आहे? अर्थात हे प्रश्न निर्माण होणारच, कारण कुणाच्या खमक्या पाठिंब्याशिवाय पक्ष सुरू करणं हा तोंडाचा खेळ नाही. त्यात सासरे हे शिंदे गटात म्हणजे महायुतीत सत्तेत आहेत. त्यामुळं बिहारमध्ये भाजपला मिळत असलेलं अपयश पाहता नव्या पक्षाआडून भाजपचाच हा नवा डाव तर नाही ना, असा प्रश्नही उभा राहतो. कारण हे शेवटी मतांचं आणि सत्तेचं राजकारण आहे, हे नाकारून चालत नाही. लांडे यांची लोकप्रियता हे त्यांचं सर्वात मोठं भांडवल आहे. पण बिहारसारख्या राज्यात राजकारण केवळ लोकप्रियतेवर चालत नाही. जातीय समीकरणं, स्थानिक नेटवर्क, पैसे आणि पक्ष संघटना या गोष्टी निर्णायक ठरतात. याचवेळी प्रशांत किशोर यांचं उदाहरणही ताजं आहे. त्यांनी युवकांशी संवाद साधत स्वतंत्र पक्ष स्थापन केला, भरपूर प्रसिद्धी मिळवली, पण त्यांना निवडणुकीत अजून अपेक्षित यश मिळू शकलं नाही. महाराष्ट्रात राज ठाकरेंचं सुद्धा उदाहरण इथं लागू होतं. मनसेला जरी सुरुवातीला यश मिळालं असलं तरी तो फॉर्म त्यांना टिकवून ठेवता आला नाही आणि आता तर त्यांच्या मान्यतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येतंय. त्यामुळं राज ठाकरे आणि प्रशांत किशोरांच्या पावलावर लांडे चालतायत का, की त्यांनी वेगळीच रणनीती आखली आहे, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. आता लांडेंबद्दल बोलताना मला एक मुद्दा माहिती म्हणून अधोरेखित करावा वाटतो, तो म्हणजे याआधी शिवदीप लांडेंसारखे कोणी दुसरे नेते महाराष्ट्रातून इतर राज्यांच्या निवडणूक रिंगणात उतरलेत का? तर यावर रिसर्च करताना अगदी बोटावर मोजण्या इतकीच नावं आपल्याला सापडतात. त्यातलं पहिलं नाव म्हणजे गुजरातमधील भाजपच्या रेकॉर्ड ब्रेक विजयाचे खरे शिल्पकार ठरलेले आणि मूळ मराठी असणारे भाजपचे प्रदेशाध्यक्ष सी आर पाटील, चंद्रकांत रघुनाथ पाटील. हे महाराष्ट्रातील जळगावमधील पिंपरी अक्रोद गावचे आहेत. त्या काळात जळगाव मुंबई प्रांतात होतं. एकोणीसशे साठ मध्ये भाषावर प्रांतरचना झाली. महाराष्ट्र आणि गुजरात अशी दोन राज्य निर्माण झाली. यानंतर पाटील कुटुंबीय गुजरातला रवाना झालं. तिथूनच ते गुजरातच्या राजकारणात उतरले. पण त्यांचा मूळ बाणा हा मराठीचा असून सध्या ते नवसारी मतदारसंघातून लोकसभेवर आहेत. विशेष म्हणजे शिंदे गट जेव्हा वेगळं होण्यासाठी सुरत मार्गे गुवाहाटीला गेला होता, त्यात सगळ्यात मोठा रोल हा सी आर पाटलांचा होता, हे जगजाहीर आहे. यानंतर अजून एक दुसरं नाव म्हणजे ज्योतिरादित्य शिंदे.
ज्योतिरादित्य शिंदे हे जरी मध्य प्रदेशमध्ये वास्तव्यास असले, त्यांच्या नावात जरी राजकीय घराण्याचा इतिहास असला तरी त्यांचा जन्म मुंबईतला आहे. त्यामुळे त्यांचंही मराठीशी नातं आहेच. पण ही अगदी खूप कमी नावं आपल्याला सापडतात, कारण आपलं पीच सोडून दुसऱ्या राज्यात जाणं म्हणजे राजकीय दृष्ट्या अत्यंत मोठं आव्हान आहे. आता या चित्रात शिवदीप लांडे यांची भर पडली आहे. बिहारच्या राजकारणात दोन नवीन चेहऱ्यांचे आव्हान आता स्थापित पक्षांसमोर आहे. त्यामुळे शिवदीप लांडे कोणत्या पक्षांशी युती करणार, कुणाचे समर्थन मिळणार, त्यांनी उभं केलेलं हिंद सेना बिहारमध्ये काय चित्र रंगवणार, हे सारे प्रश्न आगामी काळात उत्तर शोधतीलच. एकंदरीतच राजकारण हे कधी कुठे वळण घेईल याचा नेम नाही, पण काही वेळा अशी वळणं येतात जी इतिहास घडवू शकतात. महाराष्ट्राचे सुपुत्र शिवदीप लांडे यांनी आता थेट बिहारच्या राजकारणात उडी घेतली आहे. आता त्यांचीही घोडदौड सत्ता मिळवण्यासाठी आहे की सत्तेचा वाटा ठरवण्यासाठी, यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा त्याचं काय महाराष्ट्र.